नमस्कार, मी प्राचार्य दीपक धोटे, ब्रिजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालय, अमरावती. सकाळ समूहाच्या मार्फत त्यांचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार यांनी या समूहाच्या वतीनं यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क म्हणजेच YIN हे सुरू केलेले आहे. YIN हे एक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे व्यासपीठ आहे आणि म्हणून महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य म्हणून असं आवाहन करतो की यिनच्या या सर्व प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं. यिनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून YIN मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व शॅडो कॅबिनेटची निर्मिती केली जाते आणि ही निवड करण्याकरता अगदी तालुका स्तरापासून, जिल्हा स्तरापासून ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेचं ऑनलाईन निवडणूक 2024-24चं वेळापत्रकसुद्धा सकाळ समूहाने प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामध्ये 31 डिसेंबर 2023पर्यंत YIN मतदार नोंदणी अभियान आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला महाविद्यालयीन मतदार म्हणून नोंदणी करता येईल. त्यानंतर ज्यांना यिनच्या या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कॅबिनेटमध्ये जायचं आहे किंवा जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष व्हायचं आहे, यांना आपली उमेदवारी अर्ज दाखल करावा लागेल. त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही 9 डिसेंबर 23पासून होणार आहे. 5 जानेवारी 24पर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. 7 जानेवारीला आपल्याला उमेदवारी अर्ज मागंसुद्धा घेता येईल. 12 जानेवारीला महाविद्यालयीन ऑनलाईन मतदान होईल आणि 15 जानेवारी 2024ला महाविद्यालयीन निवडणुकीचा निकाल लागेल आणि त्यानंतर 16 जानेवारी ते 25 जानेवारी 2024पर्यंतच्या कालावधीत जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा कार्याध्यक्ष यांची निवडणूक होईल आणि त्यानंतर महाराष्ट्र स्तरावरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व शॅडो कॅबिनेट मंत्रिमंडळ तयार करण्याची प्रक्रिया ही सकाळ समूहाच्या मार्फत घोषित केल्या जाईल. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं एखाद्या वृत्तपत्रा समूहानं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी इतका चांगला उपक्रम हा सुरू करणे ही आपल्या सर्वांसाठी एक मोठी उपलब्धी आहे आणि म्हणून एक प्राचार्य म्हणून आवाहन करतो की या सर्वांमध्ये आपण आपला सहभाग द्यावा आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.